ज्या लोकांचं नुकसान झालेलं आहे, गाड्या फोडणं, काहींच्या पार्शली गाड्या फुटल्या आहेत, त्या सगळ्यांना नुकसान भरपाई ही येत्या 3 ते 4 दिवसात दिली जाईल. हे सगळं नुकसान दंगेखोरांकडनं वसूल करण्यात येईल आणि दंगेखोरांनी ते पैसे भरले नाहीत तर त्यांची प्रॉपर्टी घटना घडावी किंवा ही घटना ॲग्रिवेट व्हावी म्हणून पोस्ट केलेले आहेत. ज्या लोकांनी भडकवणारं पॉडकास्ट केलं, ज्यांनी चुकीच्या पोस्ट टाकून अफवा पसरवून एक पॅनिक तयार केलं, CCTV footages available होते किंवा खाजगी लोकांनी देखील जे काही आपल्या मोबाईलवर चित्रीकरण केलं, अशा सगळ्या चित्रीकरणामध्ये जे दंगेखोर दिसत आहेत त्यांच्यावर अटक करण्याची कारवाई पोलिसांनी सुरू केली आहे. 104 लोक आत्तापर्यंत आयडेंटिफाय झाले आहेत, ज्यामध्ये 92 लोकांना असताना कुराणच्या आयत लिहिलेली चादर जाळली, अशा प्रकारचं एक भ्रम तयार करून काही लोकांनी सोशल मीडियाच्या त्याकरता अश्रुधुराच्या नळकांड्या, इतर प्रकारच्या प्रतिबंधात्मक ज्या गोष्टी करण्याची आवश्यकता होती त्या सर्व गोष्टी या पोलिसांनी, या विदेशी हाथ है ऐसा कहना इस समय उचित नहीं होगा जब तक उसकी पूरी जांच नहीं हो जाती. इसलिए मुझे लगता है कि अभी जहां तक मालेगांव का सवाल है तो वो तो दिख ही रहा है, क्योंकि जो पार्टियां मालेगांव की इनको मदद कर रही है, इन्होंने वहां पर जो ऑफिस खोला है, जो आरोपी है, तो वो कनेक्शन तो बिल्कुल दिखाई पड़ रहा है. काही इंडिकेशन जरूर आहे की काही ठिकाणी प्लॅन झालेला दिसतोय, पण जोपर्यंत याचीचा तपास पूर्ण होत नाही तोपर्यंत आधिकारिकरित्या हे म्हणणं योग्य होणार नाही.